बुलढाणा शहरातील वावरे लेआउट येथे 50 वर्षीय महिला झाडाची फुले तोडत असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात दुचाकीस्वाराने तिच्या गळ्यातील 16 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत चोरून पोबारा केल्याची घटना समोर आली आहे. सदर घटना 27 नोव्हेंबरला सकाळी 11:30च्या दरम्यान घडली असून या प्रकरणी सौ ज्योती सुभाष चव्हाण यांनी 28 नोव्हेंबरला पोलिसात तक्रार दिली आहे. 16 ग्रॅम 630 मिलीग्रॅम वजनाच्या सोन्याच्या पोतीची किंमत 48,630 रुपये एवढी सांगितली जात आहे. पोलीस तक्रारीनुसार सौ ज्योती चव्हाण या वावरे लेआउट येथे घरासमोर असलेल्या रोडवर रामकृष्ण गवते यांच्या घराच्या आवारात असलेल्या झाडाची फुले तोडण्यासाठी आपल्या 2.5 वर्षीय नातवासोबत गेल्या होत्या. दरम्यान एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर दोन अज्ञात इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमाने गळ्यातील सोन्याची पोत ओढून मग मोटरसायकलवर पोबारा केला. आरडाओरडा केला असता चोरटे फरार झाले. मात्र जवळच्याच परमार यांच्या घरासमोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे चोरटे कैद झाले आहेत. शहरातील गजबजलेल्या वावरे लेआउटमधून सोनसाखळी चोर सक्रिय झाल्याने शहरवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी ज्योती सुभाष चव्हाण. इथं मी बाळाला घेऊन खेळत होती फुलाच्या झाडाच्या जवळ, फुलं तोडत होती पूजेसाठी. तिकडून पाठीमागून दोन व्यक्ती आल्या. एक वयस्कर होता, एक जवळपास 26-27 वर्षाचा होता. पाठीमागून आले आणि लगेच पोत तोडली आणि घेऊन गेले. समोर परमाळच्या घरात CCTV लावलेले, तर त्यांच्या याच्यात ते आलेले. पण असं म्हणजे आमचं म्हणजे एरिया काही असा जास्त निवांत ठिकाणचा नाही, गजबजलेला आहे. बाहेरून आली तर समजा आमच्या अंगण ते काही दूरच नाही, असं अंगणात असल्यावानीच होतं ते. 17 ग्रॅम.
रिपोर्ट दिलेला आहे.
रिपोर्ट आदल्या दिवशी काही घेतला नाही त्यांनी. दुसऱ्या दिवशी मी जाऊन रिपोर्ट दिला. त्यांनी सांगितलेलं तर आता 10-12 दिवसात होईल म्हणून. मी एक समजा गर्दीच्या ठिकाणी नसून एकांत ठिकाणीच होतं ना, घरासमोर.